विधानसभा निवडणुका जवळ आल्याने पेण तालुक्यातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार हालचालींना सुरुवात केली आहे. पक्षाचे संघटन वाढवण्याकरता गावोगावी गाव बैठका सुरू आहेत, परंतु पक्षाचा अधिकृत उमेदवार अजूनही जाहीर नसल्याने शेका पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झालेली पाहायला मिळते. ही संभ्रमावस्था दूर करण्यासाठी काही दिवसांपूर्वी माजी आमदार पंडित पाटील यांनी हमरापूर विभागातील कार्यकर्त्यांची बैठक बोलावली होती. यावेळी बोलताना माजी आमदार पंडित पाटील म्हणाले की पेणमध्ये कोणी स्वयंघोषित उमेदवार पक्षाच्या ज्येष्ठ व निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलून काम करीत आहे, त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली असून कोणी पैशाच्या जोरावर निवडणूक लढवित असेल तर त्याला जनता त्याची जागा दाखवेल. पक्षश्रेष्ठींनी याचा विचार करावा. जे पक्षाचे सभासदच नाहीत त्यांनी तिकीट मागायचा प्रश्न येत नाही. उमेदवाराने पहिले ग्रामपंचायत मग जिल्हा परिषद लढवली पाहिजे, त्याला प्रशासन समजलं पाहिजे. उद्या कोणी येईल आणि पैशाच्या जोरावर आम्हाला आमदार करा असे बोलेल, परंतु जनतेने मान्य करायला पाहिजे, असे पंडित शेठ पाटील स्वतः म्हणाले. निष्ठावान कार्यकर्त्यांनी अडचणीच्या काळात पक्ष सांभाळला आहे, त्यामुळे त्यांना डावलून कोणी मोठा होणार नाही. आम्ही त्यांच्या सोबत आहोत. ये तो झाकी है, पिक्चर अभी बाकी है, असे म्हणत त्यांनी समोरच्यांची चांगलीच हवा काढली. यावेळी शेतकरी कामगार पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी या बैठकीला गर्दी केली होती, तर काहींनी पक्षाचे सदस्य नसल्यासारखे गैरहजर राहणे पसंत केले होते.
निवडणुका आलेल्या आहेत. तर ज्यावेळेला धैर्यशील पाटील पक्ष सोडून गेले त्यावेळेला पहिली मिटिंग पण पंडित शेटनी घेतली. सुप्रियाताई माझ्याबरोबर होती, स्मिता होती. आज 2 महिने निवडणुकीसाठी राहिले. आज पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची परिस्थिती निर्माण होती की उमेदवार कोण, तर याची संभ्रमाची परिस्थिती दूर करण्यासाठी आम्ही हमरापूर विभागाची केवळ बैठक घेतली होती. त्या मिटिंगमध्ये आमचे नेते आस्वाद पाटील आले होते, त्याचबरोबर राजा सानप मडवी होते आणि कार्यकर्त्यांच्या मनाची संभ्रमाची परिस्थिती निर्माण होती ती दूर करण्यासाठी मी प्रयत्न केला आणि सगळ्या कार्यकर्त्यांना आव्हान केलं की आज पक्ष अडचणीत आहे, अशा वेळेला पक्ष नेतृत्वाने पण सगळ्यांना विश्वासात घेऊन जो उमेदवार करायचा असेल तो सगळ्यांना मान्य असला पाहिजे, अशा पद्धतीची कार्यकर्त्यांची जी भावना होती ती मी आस्वाद पाटील स्वतः असल्यामुळे त्यांनी पण ती बघितलं. पण निश्चित की पक्षामध्ये नवीन माणसं येऊन जुन्या लोकांना डावलण्याचा जो प्रयत्न होतो तो निष्ठावंत लोक ते मान्य करायला तयार नाहीत. बऱ्याच लोकांनी माझ्याकडे तक्रारी केल्या. मग प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे ती बघण्यासाठी मी इथे आलो. निश्चित शेतकरी कामगार पक्षामध्ये उमेदवार प्रत्येक पक्षामध्ये चढ उतार होत असतात. पक्षामध्ये आज पक्ष लोकप्रिय असल्यामुळे बरेच लोक इच्छुक असतात. अलिबागला पण इच्छुक आहेत, कारण लोकशाहीमध्ये ते अपेक्षित पण आहे. लोक ठरवतील, शेवटी जनतेतून निवडून जायचं आहे, त्या कुठल्या बँकेवरती त्या कुठल्या परिषदेवरती जायचं नाही. जनतेचा विश्वास संपादन करणं हे महत्त्वाची भूमिका असते. आज पाऊस असताना, गणपतीचा सण असताना देखील अनेक तरुण कार्यकर्ते आज इथे उपस्थित राहिले. आम्हाला थोडी घाई झाली, पण भविष्यामध्ये पक्षाची दिशा ठरवण्यासाठी ही मी आज मीटिंग घेतली, कारण कार्यकर्त्यांमध्ये आज प्रचार माध्यमाच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्षामध्ये आलबेल नाही, शेतकरी कामगार पक्षामध्ये दुखी आहे असा जो मेसेज जात होता तो मेसेजला उत्तर देण्यासाठी मी आजची सभा घेतली.
मग आता आपण म्हणालात की दुपलीचा जो विषय घेतलेला आहे, आता शेतकरी कामगार पक्षामध्ये पण दोन भाग झालेले आहेत का असं वाटतं का आपल्याला?
नाही नाही, असं काहीच नाही. हे बघा, पक्षामध्ये तिकीट मागणं काय कोणाला गुन्हा नाही, पण जे पक्षाचे सभासदच नाहीत त्यांनी तिकीट मागायचा आणि त्यांना मान्यता मिळाली पाहिजे ना. जे उमेदवाराला पक्ष ज्यांनी टिकवला त्या लोकांची मान्यता असली पाहिजे. पक्षात काय दुपली व्हायचा काहीच सवाल नाही. आज पण आम्ही शेतकरी कामगार पक्षाची म्हणून मिटिंग घेतलेली आहे. शेतकरी कामगार पक्षामध्ये पेण तालुक्यातील जे जुने कार्यकर्ते आहेत त्यांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होता की नव्याने आलेले उमेदवार जे स्वयंघोषित झालेले आहेत ते जुन्या लोकांना विचारत नाहीत, अशी परिस्थिती आहे. त्याच्यासाठी आम्ही इथे आलो.
पेण विधानसभेत शेका पक्षाने उमेदवार जाहीर केले आहे का अधिकृत?
नाही केला. तेच लोकांच्या कार्यकर्त्यांच्या भावना काय आहेत ते जाणून घेण्यासाठी इथे आम्ही आलो. काही लोक स्वतंत्र फिरतात, आता आमच्या कानावर आलंय.
मग आता हे जे स्वतंत्र फिरतात आणि आपलं जे असं हे मत आहे तर ते एकत्र येतील का परत?
तर यायला लागेल ना, ज्यांना उमेदवारी करायची असेल त्यांना सगळ्यांना घेऊन काम करायला लागेल माझ्या राजानो. ते एकत्र व्हायला पाहिजेत म्हणून तर आमचा प्रयत्न आहे माझ्या राजानो. आमदारकीचा उमेदवार, कारण सर्वेवरती काय आमदार ठरत नाहीत ना माझ्या राजा. ज्याला तिकीट पाहिजे त्याचा तो सर्वे लावतो. ज्यांनी लोक ग्रामपंचायत निवडणूक लढवली पाहिजे, जिल्हा परिषदमध्ये काम करायला पाहिजे, प्रशासन समजलं पाहिजे. उद्या कोण पण येऊन पैशाच्या जोरावरती आम्हाला आमदार करा, पण ते जनतेने मान्य करायला पाहिजे ना माझ्या राजानो. ते होत नाही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मागच्या वेळेला आम्ही आघाडी म्हणून निवडणूक लढवली गीते साहेबांची, पण पराभव झाल्यानंतर त्याची सगळी जबाबदारी शाखा पक्षावर दिली. उमेदवारांनी पैसे दिले नाही, उमेदवारांबद्दल जनतेची मतदारांची नाराजी होती, पण त्याचा ठपका शेका पक्षावर ठेवणं योग्य नाही. आणि जी मागच्या वेळेला परिस्थिती झाली लोकसभेला ती आता होऊ नये म्हणून कार्यकर्त्यांनी जागरूक करायला पाहिजे. आता जर आपली चूक झाली तर पुढच्या आपल्याला ग्रामपंचायत निवडणुका लढवता येणार नाहीत, जिल्हा परिषदेमध्ये जाता येत नाही. लोकांमध्ये संभ्रम करायला पाहिजे. अशी जाहीर सभा घ्या, लोकांना विश्वास घ्या आणि उमेदवार ठरवा, ही आमची भूमिका आहे.